वय वाढेल तसं मॅच्युरिटीबरोबरच जबाबदाऱ्या पण वाढत जातात आणि त्यासोबतच स्ट्रेससुद्धा. तिशीमध्ये तर अनेक नवीन जबाबदाऱ्यांचं ओझं स्त्रीवरती असतं. घर, करिअर आणि या सगळ्याचा बॅलन्स करणं खरंच खूप अवघड होऊन जातं. तुम्ही जर तिशीमध्ये असाल आणि आत्ताच तुम्हाला खूप थकवा, आळस, कंटाळा येत असेल, हात पाय गुडघे दुखत असतील तर आत्ताच सावध व्हा आणि वेळीच स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात करा. तसं तर आपण सोशल मीडियावरती खूप वेळेला असं ऐकतो, self love, self care, self improvement, पण हे सगळं करायचं म्हणजे नक्की काय करायचं हे मात्र समजत नसतं. कारण self love म्हणजे खरं तर प्रत्येक व्यक्तीचं स्वतःवरती हे प्रेम असतंच, पण अजून वेगळं काय करायचं. हाय नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा आणि उत्साहाचा जावो. तर मागच्या काही व्हिडिओजमधून खूप साऱ्या आपल्या मैत्रिणींच्या कमेंट होतं की ताई तिशीमध्ये आपली काय काळजी घेता येईल, म्हणजे मग पुढे जाऊन काही त्रास वगैरे होणार नाहीत, यावरती एक व्हिडिओ बनव. तर म्हटलं चला तर आज याच विषयावर आपण गप्पा मारूयात. त्याआधी ना घरातून थोडंसं बाहेर पडून फिरायला जाऊयात आणि असं निसर्गामध्ये छान फिरता फिरता या विषयावरती आपण गप्पा मारूयात, म्हणजे तुम्हालासुद्धा हा निसर्ग बघून खूप फ्रेश वाटेल. स्पेशली गृहिणींसाठी तर हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की आपण दिवसेंदिवस घरामध्येच असतो, अजिबात बाहेर जायला मागत नाही आणि नेहमीच्या त्याच रुटीनमुळे मग आपल्यामध्ये आळस, कंटाळा येतो, उत्साह वाटत नाही. खरं तर हा जो रूट आहे ना तिथं मी आणि माझी मैत्रीण दररोज चालून यायचो. 3-3.5 किलोमीटर अंतर असेल हे, म्हणजे दररोज 7 किलोमीटर एवढं चालून व्हायचं. पण जसं कोरोना आला ना तसं हे सगळं बंद झालं आणि त्याच्यामध्ये खंड पडला. जसं की मी पहिलं सांगितलं की आधी स्वतःकडे नीट लक्ष द्या आणि बघा काय चेंजेस झालेत, त्याच्यानंतर स्वतःसाठी वेळ काढा. आता तो वेळ कसा काढायचा हे आपलं आपण ठरवायचं आणि त्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायची सवय लावायला पाहिजे. आणि सकाळी लवकर उठल्यामुळे जो काही अर्धा पाऊण तास वेळ तुम्हाला जास्तीचा मिळणार आहे तो तुम्ही स्वतःच्या एक्झरसाईजसाठी दिलात ना तर पुढची अनेक वर्ष तुमचं शरीर तुम्हाला thank you म्हणणार आहे, कारण ह्या एकाच गोष्टीमुळे तुम्हाला दररोज ॲक्टिव्ह आणि एनर्जेटिक वाटणार आहे. आणि आता पाऊस पडतोय त्याच्यामुळे वॉकिंगला जायला जरी नाही जमलं ना तरी घरीच आपण मेडिटेशन, योगा वगैरे करू शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे ना नेहमी हातपाय दुखत असतात, निरुत्साही वाटत असतं, खूप कंटाळा, थकवा येत असतो, तर अशा वेळेला ना कुठल्या व्हिटॅमिनची कमी आहे हे एकदा चेक करून घ्यायचं, कारण कॅल्शियम आणि B12 vitamin याच्या कमतरतेमुळं खूप सारे त्रास आहेत ते होत असतात. त्यामुळं अंगावरच हे असं दुखणं होईल बरं होईल बरं असं म्हणत काढू नका आणि वेळेवर डॉक्टरांच्याकडे जा, त्यांच्याकडून प्रॉपर सप्लिमेंट घ्या. असं तर आपण गृहिणी आपल्या घरामध्ये सगळे पौष्टिक पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करत असतो, तरीसुद्धा ना आजकालची आपली लाईफस्टाईल आणि सगळंच पोल्युटेड आहे, त्याच्यामुळे व्हिटॅमिन किंवा सप्लिमेंट ही घ्यावीच लागतात. अजून एक गोष्ट म्हणजे ना एक टेंडन्सी असते की खूप काम करण्याची काही स्त्रियांची आणि काहींची अजिबात काहीच काम न करण्याची. त्यामुळं अतिश्रम करणं आणि अति आळस कंटाळा करणं, अति आराम करणं ह्या दोन्ही गोष्टी चांगल्या नाहीत, कारण ना तिशीनंतर बोन डेन्सिटी ही कमी होत असते आणि तुम्ही जर त्या मसल्सला काही कामच नाही लावलं ना तर मग ते वीक होत जातात. त्यामुळे रोजची घरातील कामं, त्याबरोबर स्ट्रेचिंग वगैरे सुद्धा आत्तापासूनच सुरुवात करायला पाहिजे. मला शक्य असेल तर प्रॉपर जिमसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. तर ह्या सगळ्या जर गोष्टी मॅनेज करायच्या असेल ना तर आपल्याला आपल्या कामाचं नियोजन करायला पाहिजे. म्हणजे आपलं जे डेली रुटीन असतं ना तर ते व्यवस्थित सेट करायला पाहिजे. इथं ना बाजूला खूप छान धबधबा आहे, पण काही अतिउत्साही लोकं तिथे जातात, त्याच्यामुळे फेन्सिंग लावलं आहे. पण तो जो आवाज येतो ना छान, तर म्हटलं चला 5 मिनिट असं छान शांत बसूया. आणि असे हे जे निसर्गातले छान असे आवाज असतात ना, तर ती एक थेरपी आहे आपलं मन शांत करण्यासाठी. आणि घरच्यापेक्षा ना इथं असं प्राणायाम वगैरे केले ना तर खूप छान वाटतं. आणि काही काही लोकं सकाळी करतात इथं एक्झरसाईज आणि प्राणायाम वगैरे. आणि प्राणायाम ना खरंच आपल्यासाठी एक वरदानच आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण प्राणायामने ना खूप सारे जे त्रास असतात ते कमी होतात, आपलं मन शांत होतं, उत्साही वाटतं. पण हे सगळं ना तुम्ही प्रॉपर शिकून घ्या आणि मगच ते करायला सुरुवात करा. चला तर आता घरी आले, इतकं छान प्रसन्न वाटत होतं, फ्रेश वाटत होतं एकदम. आणि आता आल्यानंतर मी आलू पराठा बनवते आहे. तर जायच्या आधीच मी बटाटे वगैरे उकडून ठेवलेले. तर प्रॉपर नाश्ता दररोज करणं खूप गरजेचं आहे. आणि दररोज काय नाश्ता करायचा याचं टेन्शन न घेता आठवड्याभरासाठी आपण एक मेनू ठरवून ठेवू शकतो. कारण सकाळचा नाश्ता जर हेल्दी असेल तर दिवसभर आपल्याला फ्रेश वाटतं. तर आता इथं मी एकदम सोप्या पद्धतीनं आलू पराठा बनवते. फार काही त्याच्यासाठी तामझाम करत नाही, पण खूप टेस्टी लागतो. याची रेसिपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये देईन. मी ना नेहमी गोष्टी सोप्या कशा करता येतील हे बघत असते. फार अवघड गोष्टी करायच्या फंदात नाही पडायचं, त्या हेल्दी कशा होतील हे बघायचं. अति तामझाम करायच्या नादात आपण खूप थकून जातो, खूप एनर्जी वाया जाते आणि त्यामुळं खूप थकवा येतो. तर चौथी गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे पिरियड्स. कारण या गोष्टीवरती जास्त काही बोललं जात नाही. म्हणजे महिन्याची पाळी व्यवस्थित येते की नाही हे नक्की बघायला हवं. कारण की कधी कधी काय होतं की 2-3 महिन्यांनी येते किंवा कधी कधी महिनाभरात येते आणि ती खूप दिवस तरी ब्लिडिंग असंच चालू राहतं. तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, लगेचच डॉक्टरांच्याकडे जा, त्याच्यावरती प्रॉपर ट्रीटमेंट घ्या. कारण खूप वेळा तरी या गोष्टीवर दुर्लक्ष केलं जातं, पण स्त्रीचं हेल्दी असणं या गोष्टीवर खूप काही अवलंबून आहे. कारण की जोपर्यंत तुमची पाळी रेग्युलर येत आहे, व्यवस्थित आहे, तोपर्यंत तुम्हाला नेहमी एनर्जेटिक वाटणार आहे. कारण बघा, जसं मेनोपॉज सुरू होतो किंवा प्री मेनोपॉजसुद्धा, तर इस्ट्रोजनची पातळी आहे ती कमी जाते. म्हणजे जो इस्ट्रोजन नावाचा हार्मोन आहे त्याची पातळी कमी होत जाते आणि त्याच्यामुळेच थकवा, कंटाळा, निरुत्साहीपणा येत राहतो. कॅल्शियमची कमी होते, बोन डेन्सिटी कमी होते. त्यामुळं आपणच आपल्या स्वतःकडे व्यवस्थित लक्ष द्यायला पाहिजे. कारण की कधी कधी हे 4 दिवस अगदी नकोसे वाटतात, कशालाही येते, त्यापेक्षा बंद झाली तर बरी, अशी सुद्धा काही काही बायकांना मी बोलताना ऐकलेलं आहे. पण ती जेव्हा बंद होते किंवा ती जी प्रोसेस असते ना, तर त्याच्यानंतरच सगळे त्रास हे शारीरिक त्रास हे स्त्रियांना सुरू होत असतात. आणि आजकाल तर तिशीनंतरच बहुतेक वेळा लग्न झालेलं असतं, नव्यानंच आई झालेली असते ती, ती एक वेगळीच जबाबदारी असते. आणि घरी कोण असेल तर ठीक, पण जर एकटे राहत असाल तर अजूनच मग खूप स्ट्रेस येतो. त्यामुळे जर तुम्हाला आत्ता वाटत असेल की खूप साऱ्या गोष्टी चुकत चाललेत, काय करावं समजत नाही, अशा वेळेला शांत बसा. आपलं कुठे चुकतंय याचा एकदा विचार करा. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे तुमच्याकडेच असणार आहे. त्याच्यानंतर स्वतःचं एक छानसं हेल्दी डेली रुटीन बनवा आणि त्याच्याशी एकदम स्टिक राहा. म्हणजे स्वतःला सांगायचं की नाही, मी हे असंच रोज करणार आहे. म्हणजे सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपेपर्यंत जे काही रुटीन असेल ना, ते एक प्रॉपर सेट करा. चांगल्या सवयी आधी स्वतःला लावा. तुम्हाला जर चांगल्या सवयी असतील तर आपोआप तुमच्या मुलांनासुद्धा, घरच्यांनासुद्धा ते सवयी लागतील. अगदीच नाही जमलं तर सकाळचं तरी एक प्रॉपर असं रुटीन बनवा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी माझं सकाळचं जे रुटीन आहे सध्याचं ते शेअर करणार आहे. हे सकाळचं हेल्दी रुटीन आहे ना, ते तुम्हाला खूप काही देऊन जाणार आहे. तुमच्यामध्ये खूप सारे पॉझिटिव्ह चेंजेस होतील. तुम्ही आनंदी फ्रेश राहायला लागाल. आणि आत्ताच तुमच्याकडे खूप सारा वेळ आहे. तुम्ही तिशीमध्ये आहात म्हणजे खरं तर हे एक ब्लेसिंगच आहे तुम्हाला. खूप साऱ्या गोष्टी तुम्ही करू शकता. पण या वयामध्ये एवढी पण मॅच्युरिटी नसते आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला कळत नसतात की काय करायचं ते. आणि अशा वेळेला जर असं कोणी सांगितलं तर आपण व्यवस्थित त्याच्यावरती इम्प्लिमेंट करू शकतो. कारण पुढे जाऊन आपल्याला असं वाटतं की अरे ह्या गोष्टी मला आधीच समजल्या असत्या तर किती बरं झालं असतं. अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे, ती म्हणजे ना, वेळ अजिबात वाया घालवू नका. कारण की आता खूप सारा वेळ असतो, पण तो योग्य गोष्टींमध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजे. आपला वेळ कुठे वाया जातोय हे आपलं आपणच ठरवायचं. तुम्ही आता आयुष्याच्या त्या टप्प्यावरती आहात की तुम्ही काहीही अचीव करू शकता. जरी गृहिणी असाल तरीसुद्धा खूप सारे ऑप्शन्स आहेत. तुम्ही तुमचं घर व्यवस्थित सांभाळून स्वतःचं सुद्धा करिअर करू शकता. फक्त वेळ आहे तो आपला कुठे वाया जातोय हे प्रॉपर ओळखायला शिका. उगीच वायफळ गप्पांमध्ये स्वतःचा वेळ वाया घालवू नका आणि तो जो वाचलेला वेळ आहे तो नवीन नवीन स्किल शिका, त्याच्यामध्ये स्वतःला अपग्रेड करत राहा. स्वतःचं व्यक्तिमत्व कसं प्रभावी करता येईल याच्यावरती विचार करा. कोण काय करत आहे, कसं करत आहे, कुणाचं काय चाललेलं आहे याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. अशा गोष्टीने आयुष्यात काहीही मिळत नाही. त्याऐवजी स्वतःवरती फोकस करा. आपलं आयुष्य कसं बेटर बनवता येईल याकडे बघा आणि या गोष्टींवर विचार करत राहिलात ना तर आपोआप तुम्हाला मार्ग मिळत जातील. कारण पुढे आयुष्यात जाऊन आपण काहीच केलं नाही, आपण खूप काही करू शकलो असतो अशी हुरहुर मनाला वाटता कामा नये. आणि जिथून जितकं तुम्हाला ज्ञान घेता येईल ना तेवढं घ्या. घेतलेलं ज्ञान कधीही वाया जात नाही. आणि जसे जसे या गोष्टी तुम्ही करत जाल ना तसं तसं तुमच्यामध्ये एक खूप पॉझिटिव्ह चेंज होत राहील. तुमचा कॉन्फिडन्स वाढेल आणि लोकं आपोआप तुमची व्हॅल्यू करायला लागतील. आणि ही जी 30 ते 40 या वर्षातील तुम्ही घेतलेली मेहनत आहे ना, ती पुढची अनेक वर्ष तुमच्यासाठी ब्लेसिंग बनून राहणार आहेत. सो या सगळ्या गोष्टींवरती शांतपणे विचार करा आणि फक्त विचार करू नका, तर या सगळ्या बदलांना तयार राहा. चला तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून काही तुम्हाला विचारायचे असले नक्की कमेंटमध्ये विचारा. आणि आता जाता जाता लाईक करायला अजिबात विसरू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि उत्साही राहा.